Kalpana's Corner मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज बनवणार आहोत आपण इडलीचं पीठ. तीन वाटी उकडा राईस घेतला होता, एक वाटी उडदाची डाळ घेतली होती. आता मी दळून घेणार आहे. आठ तास भिजत घातलं होतं. ज्यावेळेला आपण मिक्सरच्या भांड्यात इडली राईस वाटतो त्यावेळेला आपण थंड पाणी या बर्फ टाकून मगच वाटायचं, कारण की मिक्सरचं भांडं गरम होतं. छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. बघा कलर किती छान पांढरा शुभ्र येतो. त्यामुळे आपण थंड पाणी या बर्फ वापरू वापरायचं. त्याच पद्धतीने मी डाळही वाटून घेते, त्याच्यातही मी बर्फ टाकलेला आहे. डाळ वाटल्यानंतर डाळीचा कलरही बघा किती सुंदर. डाळ आणि तांदळाचं पीठ मी आता एकत्र करते. आता आपण हे पीठ दोघी दोघं पीठ एकत्र केले आहेत, त्यांना चांगलं फेटून घ्यायचं. आता मी डब्याला झाकण लावते आणि आठ तास असंच मी साईडला ठेवून देते. आता सकाळी बघूया पीठ आपलं कसं दिसणार आहे. आठ तासानंतर बघू शकता इडलीचं पीठ असं फुलून आलेलं आहे. तर इडली बनवण्यासाठी तयार झालेलं आहे पीठ. इडली बनवण्यासाठी तयार झालेलं आहे पीठ. इडली, डोसा, उत्तप्पा काही बनवू शकतो आपण. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.